सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे 11 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्यन खूप लवकर उठून तयार झाला आणि आज तो खूप खुश होता, कारण त्याला आज नवीन बाईक चालवायला मिळणार होती. त्यानं तन्वी आणि अर्जुनला नमस्कार केला आणि अर्जुनला नेहमीप्रमाणेच त्यानं मिठी मारली आणि त्यानं मिठी मारूनच त्याला आशीर्वाद दिला. तो आर्याला म्हणाला, आरू तू गाडीत बस, मी बाईकवर जाणार. तशी आर्या हट्ट करून म्हणाली, ए दादा मला पण बाईकवर ने ना कॉलेजला. तन्वी म्हणाली, नाही आरू, तू गाडीतच बसायचं. आरू हट्ट करत म्हणाली, काय गं मम्मा, एकदा तरी ऐका ना माझं कोणीतरी. अर्जुन हसून म्हणाला, प्रिन्सेस, जेव्हा तुझा हँडरायटिंग सुधारेल ना तेव्हा तू म्हणशील ते मी ऐकणार. आणि आरू खुश होऊन म्हणाली, प्रॉमिस डॅड? आणि अर्जुन म्हणाला, प्रॉमिस, डॅडवाला प्रॉमिस. आणि आरू आता खुश झाली आणि म्हणाली, पण दादा मग मी आज कॉलेजला नको जाऊ ना, तुझ्यासोबत येऊ? तू मला तुझ्या पाठीमागे बसवणार आहे ना रेसमध्ये? आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, रेसला वेळ आहे, तोपर्यंत तुझा एक पिरियड होतोय, तो मिस नाही करायचा. चला आता निघूया, bye bye dad, bye bye mamma, असं म्हणून दोघेही निघाले. तन्वी अर्जुनसुद्धा ऑफिसला जाणार होते, पण थोड्या उशिरा. मग तन्वी म्हणाली, अर्जुन तुला काय वाटतं रे, आर्यन आजची रेस जिंकेल का? अर्जुन म्हणाला, तनू तुला असा प्रश्न पडलाच कसा? We are Desai boys, born to win baby. आमचा जन्म जिंकण्यासाठीच झाला आहे. आणि अर्जुनचा तो कॉन्फिडन्स पाहून तन्वी म्हणाली, बट अर्जुनजी तुम्ही हे विसरू नका की या देसाई बॉईजना सुभेदार गर्ल्स लागतात. We are lucky girl for Desai boys. Aryan हसून म्हणाला, बात तो सही है. आर्यनचं माहीत नाही, पण मला तर सुभेदाराची ही बिनशेपटाची वाघीणच लागते, तिच्याशिवाय माझं काही चालतच नाही. आणि तन्वी म्हणाली, आणि मी तुझं काहीच चालूही देणार नाही माझ्यासमोर, समजलं? अर्जुन कान पकडून तिला म्हणाला, okay big boss, okay, I got it. आणि दोघेही हसायला लागले. आता आर्यनची गाडी पुढे आणि पाठीमागे गाडीत बसलेली आर्या असे कॉलेजला निघाले. आणि आज मात्र आर्यननं तोच चॉकलेटी शर्ट घातला होता आणि डोळ्यांना काळा गॉगल लावला होता आणि खरंच तो खूप हँडसम दिसत होता. आणि आज कॉलेजमध्ये रेस असल्यामुळे खूप बाईक आल्या होत्या आणि त्या सगळ्यांमध्ये आर्यन खूप उठून दिसत होता. सगळ्या मुली त्याच्याकडेच माना वर करून करून मागे वळून वळून बघत होत्या. आणि कॉलेजच्या गेटमध्येच आर्यनला स्वीटी दिसली आणि आर्यन मनात म्हणाला, आज तरी मला ही बिनशेपटाची वाघीण बेस्ट विशेष देणार आहे की नाही कुणास ठाऊक.
तिच्यासोबत रीनासुद्धा होती आणि आर्यनला त्या चॉकलेटी शर्टमध्ये बघून ती खूप खुश झाली आणि म्हणाली, ए दिव्या, आज आर्यनने चक्क मी सांगितलेला शर्ट घातला आहे. वाव, म्हणजे त्याला माझ्या मनातलं कळलं बहुतेक. म्हणजे मी खूप लकी आहे ना गं. आणि आता स्वीटीने गोल गोल डोळे फिरवले आणि म्हणाली, oh God Reena, you are too much fool. अगं आपली बेट लागली होती त्याला किती दिवस होऊन गेले आणि आर्यननं आज चॉकलेट रंगाचा शर्ट घातलाय आणि तू इतकीही लहान नाहीस रीना की हे समजू शकणार नाहीस. तू कुठलाही संबंध कुठेही कशी लावतेस गं, डोक्यावर पडल्यासारखी करतेस. रीना तशीच आर्यनकडे प्रेमळ नजरेनं बघून म्हणाली, मी बेट जिंकू अगर हारू, पण दिव्या मला या ड्रेसमध्ये पाहायचा होतं गं त्याला, आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. अँड जस्ट इमॅजिन, जर मी त्याच्या मागे बाईकवर बसली तर किती हॉट जोडी दिसेल ना आमची. ओ my God Divya, Divya, मला तर आत्ताच आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या आहेत. असं म्हणत रीना एक्साइट होऊन उड्या मारायला लागली. आणि स्वीटी म्हणाली, हो ना, मग त्याच आनंदाच्या उकळ्यांमध्ये बुडून मर, मूर्ख कुठली. तुला आज कोणता चॅप्टर शिकवला ते नाही आठवत, पण त्याची प्रत्येक गोष्ट तुला आठवते हो ना. तू तर त्याच्यामागे टोटली मॅड आहेस, पण तो तुला जराही भाव देत नाही. कॉलेजमध्ये अभ्यास करायला येतेस की मुलांच्या मागे फिरायला? रीना पुन्हा घायाळ झाल्यासारखी म्हणाली, दिव्या, मी तर कॉलेजला फक्त आर्यनसाठी येते असं समज, आणि तसंही आम्ही कितीही अभ्यास केला तरी तुझ्यापेक्षा जास्त मार्क नाही पडणार आम्हाला, म्हणून आमच्याही वाटणीचा अभ्यास तूच कर. त्यांचं असं बोलणं चाललं होतं आणि आता आर्यन तसाच डोळ्यांना गागल लावलेला, व्हाईट शूज, व्हाईट पॅन्ट आणि चॉकलेट कलरचा शर्ट घातला होता. खूपच स्टाईलमध्ये त्या दोघींच्या जवळ आला आणि त्यानं त्याचा गॉगल काढून शर्टला लावला आणि स्वीटीकडे बघून रीनाला म्हणाला, Hi Reena, how are you? तशी रीना एकदम फ्लॅट झाली आणि तिने तिचा तोल जाऊन दिव्याच्या अंगावर शरीराचं ओझं फेकलं आणि स्वीटीनं तिला चिमटा घेऊन सरळ उभा राहण्यासाठी सांगितलं. आणि रीना आर्यनसमोर तिचा थरथरता हात घेऊन म्हणाली, Hi Aryan, good morning. Aryan, आज तू खूप हँडसम दिसतोस, असं ती म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, वॉट, काय म्हणालीस? Come again. Reena पुन्हा म्हणाली, आर्यन, आज तू खूप हॉट आणि हँडसम दिसतोयस. आणि आर्यन त्याची स्वीटीवरची नजर न हटवता म्हणाला, ओ रिअली? बट मला असं वाटत नाही. तू खरं बोलतेस यावर मी कसा विश्वास ठेवू? तू मुद्दाम असं म्हणतेस ना? रीना म्हणाली, नाही रे आर्यन, तू खरंच खूप हँडसम दिसतोस. आर्यन म्हणाला, पण तुला एकटीलाच ते का दिसतंय, इतर कोणाला का दिसत नाही? आणि रीना म्हणाली, ए दिव्या, आता तूच सांग ना बरं त्याला की तो किती हँडसम दिसतोय, त्याला माझ्यावर विश्वासच बसत नाही. आणि स्वीटी तोंड मुरगळत म्हणाली, कसं आहे ना रीना, कावळ्याला मोराचं पंख लावलं म्हणून त्याचा मोर होत नाही, कावळा तो कावळाच असतो.
मग तो वरून कितीही कलरफुल कपडे घालून सजला तरी आतून काळाच असतो असं म्हणून तिने गाल फुगवले. आणि आता आर्यन थोडा गालात हसला आणि म्हणाला, परफेक्ट टिट फॉर टॅट. मग थोडा घसा साफ करून म्हणाला, रीना आज माझी रेस आहे, तू मला बेस्ट विशेष नाही देणार? आणि रीना लगेच त्याला हात पुढे करून म्हणाली, आर्यन बेस्ट ऑफ लक, दरवर्षीसारखा तू जिंकणार आहेस या रेसमध्ये. मग आर्यन तिला म्हणाला, thank you Reena, and by the way तू येणार आहेस ना माझी रेस पाहायला? असं तो स्वीटीकडे बघूनच म्हणाला. पण ती अजिबात त्याच्याकडे बघत नव्हती. रीना म्हणाली, हो आर्यन, मी नक्की येणार आहे आणि तुला चिअरअपसुद्धा करणार आहे. इतक्यात तिथे मॅक आला आणि स्वीटीकडे पाहून म्हणाला, hey hi Divya, how are you? आणि स्वीटी म्हणाली, I am fine Mac, आणि छान दिसतोस तू मॅक, असा मुद्दाम आर्यनकडे तिरखं बघून म्हणाली आणि तिथून केस उडवून नाक फुगवून निघून गेली. आणि ती छान दिसतोस मॅक म्हणून तो तिच्याकडे भान हरवूनच पाहत होता आणि गालात हसत होता. आणि तो घायाळ झालेल्या अवस्थेत म्हणाला, thank you Divya. आणि आर्यननं त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोक्यात एक जोरात टपली मारली आणि म्हणाला, फुलिश बॉय, चल गुपचूप, असं म्हणून पुढे गेला. मॅकने आता डोकं खाजवलं आणि त्याच्या मागे गेला. आणि आर्यन त्याला म्हणाला, आता थोड्या वेळात मॅच सुरू होईल, तू आरूला तिचा पिरियड संपला की घेऊन यायचं. तो म्हणाला, ठीक आहे. मग आता मॅच सुरू होणारच होती आणि स्वीटीने पाहिलं तर पुन्हा तिची पुस्तकं गायब होती. आणि तिने दरवेळीप्रमाणे चिडून जोरात आर्यनला शिव्या घातल्या आणि गुपचूप रागात मैदानावर जाऊन उभं राहिली. आणि तिला ग्राउंडवर आलेली पाहून आर्यन गालात हसला आणि मनात म्हणाला, आली एकदाची सुभेदाराची मुलगी, तिचं कडू तोंड पाहिल्याशिवाय माझं गेमवर कॉन्सन्ट्रेशन होतच नाही. आता सगळे रेसर एका लाईनमध्ये उभा होते. प्रत्येकाच्या चिअर गर्ल्स त्यांच्या मागे बसल्या होत्या. पण आरू अजून आली नव्हती. सनीच्या मागे टीना त्याला खूप चिकटून बसली होती आणि सनी तोंडामध्ये चिंगम चघळत आर्यनकडे गालात रहस्यमयी हसत बघत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मुलं आणि मुली उभ्या होत्या. प्रत्येकजण आपल्या आपल्या आवडत्या रेसरला ओरडून चिअर अप करत होते. स्वीटी मात्र अजिबात काही बोलत नव्हती. आणि आता थोड्या वेळात मॅक आला आणि म्हणाला, आर्यन, आरू क्लासमध्ये नाही, ती इकडे आली का? आर्यन म्हणाला, नो मॅक, ती नाही आली. मी तुला तिलाच आणायला पाठवलं होतं ना, तू व्यवस्थित चेक केलंस का? आणि ती इथे आली असती तर मला कळलं नसतं का? मॅक म्हणाला, आर्यन, मी खरंच सगळीकडे चेक केलं, पण ती खूप वेळापूर्वी क्लासरूममधून निघाली होती.
मग इथे का आली नाही? आर्यनला आता टेन्शन आलं आणि त्याचं टेन्शन बघून स्वीटीला समजलं की तो टेन्शनमध्ये आला आहे. आर्यन मनात म्हणाला, कुठे गेली असेल आरू? एक नंबरची वेंधळी आहे. आणि अचानक रेस सुरू होण्यासाठी फक्त 5 मिनिट बाकी आहेत अशी अनाउन्समेंट झाली आणि तसं सनीला खूप आनंद झाला. आरू आलीच नाही. आर्यनचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. आणि शेवटी रेस सुरू झाल्याचा बजर झाला तसे सगळे रेसर पुढे निघाले आणि सनीनं आर्यनला ठेंगा दाखवून थम्स डाऊन केला आणि बाय बाय असा हात हलवून निघून गेला. आर्यनने त्याला खूप चिडून पाहिलं, पण आताही आरू कुठे राहिली हे त्याला समजत नव्हतं. आता तो एकटाच मागे राहिला होता आणि तो जाऊसुद्धा शकत नव्हता, कारण त्याची एंट्री विदाऊट चिअर गर्ल्सची ग्राह्य धरली जाणार नव्हतीच. त्यामुळे जाऊनही काहीच उपयोग नव्हता. रीना आता खूप नाराज झाली आणि म्हणाली, हे दिव्या, आर्यनची बहीण का आली नाही गं? स्वीटी म्हणाली, तोच विचार मी सुद्धा करते, काय झालं असेल गं रीना? आणि आता आर्यननं खूप निराश होऊन स्वीटीकडे पाहिलं आणि तो बाईक घेऊन तिच्याकडे गेला. तशी रीना पुन्हा एक्साइट होऊन म्हणाली, हे दिव्या, ते बघ, आर्यन आपल्याकडे येतोय, म्हणजे नक्कीच आता तो मला रिक्वेस्ट करेल बाईकवर बसण्याची. आणि दिव्या, मी खूप लकी गर्ल आहे जी त्याच्या नव्या कोऱ्या बाईकवर पहिल्यांदा त्याच्यासोबत बसणार आहे. Oh God, please please please, आर्यननं मला त्याच्या बाईकवर बसवावं, असं म्हणून ती डोळे झाकून हात जोडून प्रेयर करत होती आणि त्याच्या बाईकवर बसण्याची स्वप्न पाहत होती. आता सगळे रेसर आत्तापर्यंत खूप लांब गेले होते आणि अचानक आर्यन स्वीटीजवळ आला. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि आता तिनेही त्याच्यापासून मान वळवून नजर न चोरता त्याच्या डोळ्यात पाहिलं. दोघांचीही नजरानजर झाली. आर्यन गाडीवरून उतरला आणि तिला काहीच न बोलता सरळ कमरेत पकडून बाहुलीसारखी उचलली, गाडीवर बसवली आणि स्वतःही गाडीवर बसला. स्वीटीला आता काहीच नाही समजलं. ती शॉक होऊन म्हणाली, आर्यन, हे तू काय करतोस? सोड मला. असं म्हणून ती खाली उतरायला लागली आणि आर्यननं त्याच्या खिशातून रुमाल काढला. तिचे दोन्ही हात पकडून त्याच्या पोटाजवळ घट्ट रुमालाने बांधले आणि गाडी जोरात रेस केली आणि निघून गेला. आणि आता रीना तशीच डोळे झाकलेल्या अवस्थेत म्हणाली, ए दिव्या, आर्यन जवळ आला का गं? सांग ना मला, तो किती जवळ आलाय गं? दिव्या, आता तो माझा हात पकडून मला गाडीवर बसवेल ना? सांग ना गं दिव्या, बोल ना काहीतरी. अशी म्हणून ती तिला कोपर मारत होती आणि तिचा कोपर लागला स्वीटीच्या जागी उभ्या राहिलेल्या दुसऱ्याच मुलीला. आणि ती मुलगी म्हणाली, रीना, तू मूर्ख आहेस का गं? कोपर का मारतेस? शांत बस ना. तसं रीनाने डोळे उघडले आणि म्हणाली, अगं ती दिव्या कुठं गेली?
इथे तर दिव्या उभी होती ना. आणि ती मुलगी म्हणाली, आर्यननं तिला उचलून गाडीवर बसवली आणि घेऊन गेला त्याच्यासोबत. आणि रीना पुन्हा वाईट तोंड करून डोळे मोठे करून म्हणाली, what? Oh no. असं पुन्हा एकदा दिव्या लकी गर्ल ठरली आर्यनसाठी. आता मी काय करू असं म्हणून ओठ बाहेर काढून रडायला लागली. आणि आता गाडीवर स्वीटीची अखंड बडबड सुरू होती. ती म्हणाली, आर्यन तू असं का केलंस? सोड मला, हे बघ मी तुझी चिअर गर्ल नाही होऊ शकत. आर्यन मात्र काहीच बोलत नव्हता. त्याचं सगळं कॉन्सन्ट्रेशन फक्त आता गाडीवर होतं. त्याला त्याच्याही पुढे गेलेल्या सनीला गाठायचं होतं आणि तो त्याची बाईक रेसवर रेस करत होता. त्याची गाडी हवा चिरून जात आहे असं वाटत होतं. स्वीटीचे सगळे केस हवेवर उडत होते आणि आता त्याने समोर हात बांधल्यामुळे तिला त्याच्यापासून दूरही जाता येईना. ती खूप चिकटून बसली होती आर्यनच्या पाठीमागे. तिची छाती नाही म्हटलं तरी त्याच्या पाठीला टच होत होती. तिला त्याची जास्त जाणीव होत नव्हती कारण ती रागात होती. आणि आता इकडे सगळ्यात पुढे रेसमध्ये सनी होता. आता तो खूपच खुश होता. टीनाने त्याला त्याच्या दोन्ही बगलेत हात धरून खाली मिठी मारली होती आणि ती म्हणाली, वाव सनी, नक्की याच वर्षी आपण जिंकणार. मी तुझ्यासाठी खरंच लकी ठरणार आहे. सनी म्हणाला, तू माझ्या मागे आहेस म्हणून आपण जिंकणार नाही तर मी आता हरणारच नाही अशी सोय केली आहे. ती म्हणाली, म्हणजे नक्की तू काय केलं आहे सनी? सनी म्हणाला, आर्यनच्या चिअर गर्लला बाथरूममध्ये बंद केली आणि आता तो अख्ख्या कॉलेजभर तिला शोधत बसला असेल. टीना म्हणाली, what Sunny, तू असं केलंस? हे सगळं नक्की तू का केलंस आणि कसं केलंस? सनी म्हणाला, मी रेस सुरू होण्याच्या अगोदर अर्धा तास तिला निरोप पाठवला की आर्यननं तुला बोलावलं आहे आणि तिच्या क्लासमध्ये मी एक दोन मुलींना तिच्यावर नजर ठेवायला सांगितली. आर्या इकडे येणारच नाही म्हणून तिची नाकाबंदी केली होती आणि तिला कशीबशी बाथरूममध्ये नेऊन तिथेच कोंडून ठेवली. आणि आता जरी आर्यनला ती सापडली तरी सुद्धा उपयोग नाही, कारण आता आपण खूप लांब आलो आहे तिच्यापासून आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपण पार केलं आहे. यावर टीना खूप खुश होती आणि मनात म्हणाली, आता कळेल आर्यनला त्यानं मला नाकारलं ना, पण माझ्यामुळे सनीला जिंकू वाटणार नाही आणि त्याला खूप वाईट वाटेल त्याची फ्रेंडशिप नाकारली तर, आणि त्याला पश्चाताप होणार आणि मग तो पुन्हा माझ्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी तळमळणार. आणि आता आर्यन खूप जोरात गाडी चालवत होता आणि त्यानं आता त्याच्या पुढे गेलेला आणि सनीपासून सगळ्यात मागे असलेल्या पहिल्या रेसरला मागे टाकला. स्वीटी अजूनही त्याला बडबड करतच होती, पण तिच्या बडबडीकडे आर्यनचं अजिबात लक्ष नव्हतं. ती म्हणाली, आर्यन मी कोणाशी बोलते? मी तुझ्याशी बोलते ना?
तू मला उत्तर का देत नाहीस? आता आर्यन तिला म्हणाला, शटअप, आता एकही शब्द बोललीस तर याद राख, मला ही रेस जिंकायची आहे at any cost, by hook or by crook. आणि आता शांत बसलीस तरच मला तुझे बुक्स आणि नोट्स मिळतील तुला, नाहीतर मी हवा आहे नाही त्या हवेवर सोडून देईल. आणि आज स्वीटी पुन्हा चिडून शांत बसली आणि मनात म्हणाली, डफर कुठला. आता आर्यन एकामागून एक अशा प्रत्येक रेसरला मागे टाकत असतो. सनी मात्र अजून त्याला कुठेच दिसला नव्हता. आणि आता आर्यन सगळ्यांना मागे टाकत होता आणि त्या दोघांना बघून बाकीचे नाराज होत होते, कारण आता आर्यन पुढे आला म्हणजे आपली तर छुट्टी झाली असं त्यांना वाटत होतं. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे ते भाव बघून स्वीटीला थोडं बरं वाटत होतं. जागोजागी रेस किती किलोमीटर शिल्लक आहे याचे बॅनर लावले होते. रेस अजून 10 किलोमीटर शिल्लक होती. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आर्यन गाडी चालवत होता आणि आता रेसचा एंडिंग पॉईंट 2च किलोमीटर राहिला होता. आणि टीना खूप खुश होऊन म्हणाली, सनी आता आपण जिंकलो, रेस फक्त 2 किलोमीटर राहिली. तिने एकदा मागे पाहिलं आणि म्हणाली, सनी आपल्याला मागे कोणच नाही. Yes yes yes. आता रेस फक्त आणि फक्त 1 किलोमीटर राहिली होती. आणि अचानक अचानक हवेतून भूत प्रकट व्हावं तसा आर्यन सनीच्या बरोबरीत गाडी चालवत असताना त्याला दिसला. तसं सनीने त्याच्याकडे खूप आश्चर्यचकित होऊन पाहिलं आणि स्वीटीला त्याच्या मागे पाहून तर सनी खूपच गोंधळला आणि मनात म्हणाला, याला तर याच्या बहिणीशिवाय कोणतीच मुलगी चिअर गर्ल म्हणून चालणार नव्हती, मग ही कशी काय चालली? याचा अंदाज चुकला की काय माझा? आणि टीनाने आता आर्यनच्या मागे बसलेल्या स्वीटीकडे बघून तोंड मुरगळलं. तिला अजिबात हे आवडलं नाही. आर्यनच्या मागे ती तर स्वतःला तिथे इमॅजिन करूच शकत होती. आणि तिने स्वीटीकडे बघून एक डॅशिंग लुक देत सनीला घट्ट मिठी मारली. आणि आता स्वीटीलाही काय झालं काय माहीत, तीही शेवटी तन्वीची भाची आणि सुभेदार वंशज होती, एखाद्याला टशन देणार म्हणजे देणार. आणि तिनेही आर्यनने रुमालाने बांधलेले हात होते ते तसेच आणखीन थोडे घट्ट पोटाजवळ आवळले आणि आर्यनला एक घट्ट मिठी मारली आणि टीनाकडे एक डॅशिंग लुक दिला. तसं पुन्हा आर्यनच्या हृदयात धडधड करायला लागलं आणि त्याचे डोळे मोठे झाले. तिच्या छातीचा स्पर्श त्याच्या पाठीला व्हायचा. आणि आता त्या धक्क्यानेच आर्यननं पुन्हा गाडी रेस केली. आता त्याला लवकरात लवकर एंडिंग पॉईंट गाठायचा होता स्वीटीपासून सुटका करून घेण्यासाठी. आता काही वेळ आर्यन आणि सनीची गाडी एकसाथ चालत होती. दोघेही एकमेकांच्या तोडीस तोड होते आणि आता याच क्षणी पहिला आणि दुसरा नंबर ठरणार होता, कारण एंडिंग पॉईंट आता फक्त 200 मीटरवर राहिला होता. सनी जीवापाड आकांताने प्रयत्न करत होता गाडी रेस करण्याचा. टीना त्याला चिअरअप करत म्हणाली, come on Sunny, come on. आणि स्वीटी आता काहीच नाही बोलली, पण तिने पुन्हा एकदा आर्यनला घट्ट मिठी मारली पाठीमागून आणि आर्यनची गाडीची मूठ आपोआप रेस झाली आणि तो सनीच्याही पुढे निघून गेला. हे सनीला सुद्धा कळलं नाही. आणि सनीच्या फक्त 2 सेकंद अगोदर आर्यननं एंडिंग पॉईंट क्रॉस केला आणि सगळ्यांनी जल्लोष करत आर्यनच्या नावाचा जयघोष सुरू केला. आर्यन, आर्यन. बाप रे, त्याच्या नावाचा गजर थांबता थांबत नव्हता. आर्यनचे मित्र आता या सगळ्यांचं व्हिडिओ शूटिंग करत होते आणि त्यांनी तर पळत जाऊन त्याला गाडीला वेढा घातला आणि आता त्याला गाडीसकट उचलतात की काय असं त्याला वाटलं. इतक्यात आर्यन गाडीची जाग्यावरच रेस केली. तसे सगळे बाजूला सरकले. आता त्याने स्वीटीचे हात सोडले आणि तो पळतच आर्याच्या कॉलेजकडे गेला. आणि इकडे सनी मात्र खूप चिडून स्वीटीकडे बघत होता. आणि इकडे अनाऊन्समेंट झाली, and the winner is one and only Aryan Arjun Desai. Sandy Mac आणि आर्यनचे इतर मित्र सनी पुढे मोरासारखे शेपूट हलवून नाचत होते. हिप हिप हुर्रे करून त्याला चिडवत होते. आणि ट्रॉफी घेण्यासाठी आर्यनच्या नावाचा उल्लेख झाला, पण आर्यन तिथे नव्हता. पण त्याची पार्टनर म्हणून आता स्वीटीला स्टेजवर बोलावलं आणि ती काहीशी लाजतच स्टेजवर गेली आणि ट्रॉफी घेतली. इकडे आर्यन मात्र सगळीकडे आरूला शोधत होता आणि एका बाथरूममधून दरवाजा उघडा, दरवाजा उघडा असा तिचा आवाज आला. आर्यननं दरवाजा उघडला आणि तिला मिठी मारली. तिला सुखरूप पाहून त्याला हायसं वाटलं आणि आरू आता रडत रडत सांगायला लागली की दादा, हे सगळं कोणी केलं आणि का केलं? आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, आता काहीच बोलू नकोस, मला सगळं कळलंय आणि माझ्या सगळं लक्षात येतंय, असं म्हणून त्यानं सनीवर दात ओठ खाल्ले. आणि आर्या म्हणाली, ब्रो, पण हा जल्लोष कसला आहे रे? सनी जिंकला ना आणि तू हरलास ना ब्रो? आर्यन म्हणाला, नाही प्रिन्सेस, मीच जिंकलो आहे. आरू म्हणाली, मग तुझ्या पाठीमागे कोण बसलं होतं? आर्यन थोडा गालात हसला आणि नंतर पुन्हा तोंडवाकडं करत म्हणाला, तुझी ती कडू दी, तिने माझ्यासाठी खूप अनलकी आहे. आरू आता हसली आणि म्हणाली, what, that's great news. आणि आता पुन्हा आर्यनला वर बोलावलं. ते दोघेही तिथं आले. त्यानं स्वीटीकडे तिरकं पाहिलं आणि आता ती लाजली. तिने मारलेल्या मिठीबद्दल आर्यनच्या डोक्यात आणि डोळ्यात क्वेश्चन मार्क दिसत होते तिला. आणि तिनं त्याच्या हातात ट्रॉफी दिली आणि तिथून पळून निघाली. इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला आणि तिला तिथेच थांबवून ठेवली आणि त्या ट्रॉफीसोबत त्यांचा एक सुंदर फोटोसुद्धा घेतला.